मी आज तुम्हाला सुकं कारलं करून दाखवते. शुगरला चांगलं राहते कारलं खाल्लेलं. बरेच लोक नाही कारलं खाती, पण शुगरला कारलं एक नंबर चांगलं, सगळ्यात कडू कारलं राहते. काहींना फार बऱ्याचशा लोकांना नाही आवडत, पण खायचं असं केलं ना सुकं फार एकदम चांगलं होतं, कडूसुद्धा लागत नाही. आता याला कसं करायचं ते सांगते तुम्हाला. असं कापून घ्यायचं, असं कापायचं, असं कापलं का तो मधला भाग काढून टाकायचा त्याचा ना, असा काढायचा. कारलं स्वच्छ धुवून घेतलं होतं, औषध मारेल राहतं त्यांना लई, तेव्हा ते चांगलं धुवं लागतं, दोन तीन पाणी धुतले मग त्याच्यात काय पाणी नाही टाकायचं शिजतानी. आता हे बघ त्यांच्यात मीठ भराय घेतलंय, हे बघ दीड चमचा असं पीठ भरायचं, असं चुळू चुळू घ्यायचं त्याला, म्हणजे कडूपणा एवढाही जातो. आता हे मीठ भरलं का हे दोन चार तास तसं ठेवायचं मुरायला, म्हणजे त्याचा कडूपणा जातो. लहान बाळसुद्धा कारलं खायना, कुणी खायना आवडीनं, फार कुरकुरीत कारलं होतं, कुरकुरीत कारले करते मी पावशेर. दोन तीन दोन तीन तास चार तास मुरायला लागते त्याला, म्हणजे चांगलं होतं. दोन चार तास झाले आता यांना मीठ भरून आता कापायचं, तयार करायचं, कुरकुरीत करायची, फार कोरडे कोरडे असे कापायचे. सगळे कापून घेते, मग तुम्हाला टाकीते. तेल टाकीते, अशा पद्धतीनं कापले यावा, जिरे टाकले याच्यात, धना पावडर, हळद आणि ओलशीक काहीतरी मिरची चवेपुरती. यावा आता याला टाकलं तयार. कमी गॅसवर शिजून द्यायचं, गॅस फुल नाही करायचा, चांगलं झाकण ठेवायचं नाही, थोड्या टायमानं हलायचं. आता नाही हलायचं लगेच, आता एकदा हलवलं का तेव्हा असं कमी गॅसवर शिजून द्यायचं दमानं. या शिजलं कारलं, आता आता उतरून घ्यायचं. मस्त सुकं सुकं झालं. यावा व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.